ज्या ज्या योजना सांगितल्या सचिन भाऊ, त्या त्या योजना जर तुम्ही व्हेरीफाय करा, एकही योजना एकही निर्णय खोटा असेल तर मग मला तुम्ही विचारा. तुम्हाला मी एकच सांगतो, मी जे बोलतो ते करतो. माझ्या कामाची पद्धत no reason on the spot decision अशा प्रकारची माझ्या कामाची पद्धत आहे. तुम्हाला मी सांगतो, एक माणूस आला होता माझ्याकडे व्हीलचेअरवर एक मुलाला घेऊन, त्याचे दोन्ही हात कट होते आणि तो बाप माझ्याकडे आला वरती मंत्रालयामध्ये. मी म्हणालो काय झालं? तो म्हणाला याचं विजेचा शॉक लागून दोन्ही हात गेलेत, कंपनीच्या मालकाला फोन करा, 2-3 लाख रुपये मिळतील. सचिन भाऊ, मी आपल्या मुख्यमंत्री सहायता निधीच्या अधिकाऱ्याला फोन केला, बोलो चेकबुक घेऊन ये. 5 लाखाचा चेक फाडला आणि त्याच्या हातात मी दिला. तो अक्षरशः रडायला लागला तो मालक, तो बाप. अशा प्रकारचं काम आम्ही करणारे लोक आहोत. हे जे जे बोललेलो आहे हे बिलकुल न होणारं काम मी कधी बोलत नाही. आणि जे आम्ही शब्द दिलेला आहे, त्या दादा पण आलेले आहेत, आम्ही जे बोललोय, ladki bahin yojna तुम्ही सांगता बंद होणार, कधी बंद होणार नाही. कर्जमाफी योग्य वेळी आम्ही करणार. जे आम्ही 2100 अरे करणार बोललो ना मगाशी, योग्य वेळी करणार आम्ही. तुम्ही काय म्हणजे एवढ्या
अरे 5 वर्षाकरता असतं ना ते.
अरे बाबा तुम्ही लोक ऐका ऐका, तारीख
शांतता, शांतता, कूल डाऊन, शांतता.
तारीख ओ सचिन भाऊ, ओ काही लोक म्हणत होते, काही ओ सतेज दे बरोबर बोलले ते, आम्ही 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 जे बोललोय ते करणार.
बसा बसा जरा.
तुम्ही शब्दाचे पक्के आहे. आणि तुम्ही तारीखचं म्हणता, जेव्हा अयोध्येचं राम मंदिर होत होतं तर तुमचेच लोक म्हणत होते मंदिर वही बनाएंगे तारीख नहीं बताएंगे. मंदिर पण बांधून झालं, उद्घाटनही झालं, सगळं झालं. त्या हा ध्वज लागला, 370 कलम पण हटलं. त्यामुळे आम्ही काम करणारे लोक आहोत, खोटं बोलणार आम्ही नाही. जे बोलणार ते करणार. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. आणि म्हणून तुमच्या ज्या काय आणखी अडचणी असतील, काय असतील सांगा, प्रश्न असतील
सांग, अँटेरी चेंबरमध्ये येऊन भेटा म्हणा.
आणि सोडून टाकू ते काय. कोण तुमचा तो करमळकर का सरमळकर कोण आहे, करमकर कळसकर, एकाच नाव मी सांगितलं तुम्हाला मगाशी. त्यामुळे चिंता करू नका, तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायला सरकार समर्थ आहे. आणि जे जे काय अडचणी आहेत, जे प्रश्न आहेत ते सोडवले जातील बिलकुल. आचारसंहितेत पण पैसे बंद होतील तर आचारसंहितेचे पण ॲडव्हान्स पैसे आम्ही टाकले. आम्ही पण बरोबर डोकं लावून काम केलं, लाडक्या बहिणींना पैसे मिळाले पाहिजे म्हणून. आणि लाडक्या बहिणींनी तुमचा टांगा पलटी केला.
संख्या वाढायला पाहिजे, कमी कशी होते?
याचा अर्थ फ्रॉड झालाय, गडबड झाली, भ्रष्टाचार झालाय, चुका झाल्या आहेत. राजकारणाकरता, सगळ्याकरता, मतांकरता महाराष्ट्र राज्य लुटण्याचं तुम्ही काम केलं आणि तुम्ही समाधानकारक उत्तर देत नाही, म्हणून आम्ही तुमचा निषेध करतो. चला.
इतिहासामध्ये आतापर्यंतच्या इतिहास किती वर्ष होता हो काँग्रेसचं सरकार, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी अशी योजना सुरू केली?
बिलं झाल्यावर, बिल आहेत आता, बिलं झाल्यावर देतो.
सुरू केली? आम्ही सुरू केली. त्याला हिंमत लागते, धाडस लागतं आणि लोकांचे पैसे लोकांना देण्याची दानत लागते. ती दानत आम्ही दाखवली आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगतो, ladki bahin yojna कधी बंद होणार नाही. जे जे आम्ही बोललोय ते पूर्ण करणार आणि करणार. योग्य वेळी, योग्य वेळी, योग्य वेळी, योग्य वेळी, योग्य वेळी, योग्य वेळी देणार. ए थांबा अध्यक्ष नाना, अरे बाबा,
थांबा एक मिनिट. राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब काय बोलतायत?
लक्षवेधी संदर्भात, लाडक्या बहिणीच्या संदर्भात नाना आपल्या aaditi tatkare यांनी व्यवस्थित उत्तर दिलं. ऐका ऐका ना, अरे तुम्ही ही योजना जेव्हा सुरू केली तेव्हा ती, आता तुम्ही म्हणताय लाडक्या बहिणीवर अन्याय होतोय, तुम्ही योजना बंद करण्यासाठी कोण गेला वडपल्लीवार कोर्टामध्ये? कोण गेला? ए बघा, ए वडपल्लीवार कोणाचा समर्थक होता? अनिल वडपल्लीवार. अध्यक्ष महोदय यांनी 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 योजना बंद व्हावी म्हणून कोर्टात गेले आणि ते नानाचा माणूस होता वडपल्लीवार. आणि या ठिकाणी बसा बसा, ऐका, सत्य ऐका जरा. आणि म्हणून आम्ही जी योजना सुरू केली त्या योजनेमध्ये बिलकुल कुठल्याही परिस्थिती आम्ही चांगल्या भावनेने भूमिकेत ही योजना सुरू केली. त्यावेळेस तुम्हाला वाटलं हे फक्त निवडणुकीपुरती घोषणा आहे, तुम्ही चुनावी जुमला म्हणाले नाना, तुम्ही म्हणाले ही फसवी घोषणा आहे, तुम्ही एवढ्यावर थांबले नाही, तुम्ही हायकोर्टात पाठवलं, हायकोर्टाने पण एक चपराक दिली, त्याला पाठवून दिलं परत. आणि तरीसुद्धा आम्ही या ठिकाणी त्या लाडक्या बहीण योजनेचे पैसे नाना जमा केले त्याच्यामध्ये. तुम्हाला वाटलं आता आणि पार असं लँडस्लाईड मॅन्डेट दिलं की म्हणून आता बघा, आदितीने जे उत्तर दिलं आमच्या मंत्री महोदयांनी अतिशय स्पेसिफिक प्रश्नांना उत्तर दिलंय. आणि तुम्हाला सांगतो, कुठल्याही परिस्थितीमध्ये ladki bahin yojna तुम्हाला वाटतं कमी होईल, बंद होईल, मी सांगतो तुम्हाला ladki bahin yojna कधीही बंद होणार नाही. आणि सांगतो तुम्हाला, तुम्ही 2100 रुपये बोलले, योग्य वेळी आम्ही जे जे बोललोय ते सगळं पूर्ण करणार नाना. कारण लाडक्या बहिणींमुळे तुम्हाला तुम्ही जे जे नाही लाडक्या, तुम्ही खोडा घालायला प्रयत्न केला की नाही, लाडक्या बहिणीने चांगला जोडा दाखवला की नाही, लाडक्या बहिणीने काय चांगला जोडा दाखवला की नाही विधानसभेत दाखवला की नाही. आणि म्हणून आता नाना एकच आहे, तुम्ही लाडक्या बहिणींच्या विरोधात कधी बोलू नका बिलकुल, नाहीतर आता येणाऱ्या पुढच्या निवडणुकांमध्ये लाडक्या बहिणी परत या ठिकाणी नाही ना, तुम्ही तुमच्यावर का घेताय? बोला ना. ऐका ऐका ऐका. अरे लाडक्या बहिणींना आतापर्यंतच्या इतिहासामध्ये, आतापर्यंतच्या इतिहास किती वर्ष होतं हो काँग्रेसचं सरकार, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी अशी योजना सुरू केली?
बिलं झाल्यावर, बिल आहेत आता, बिलं झाल्यावर देतो.
सुरू केली? आम्ही सुरू केली. त्याला हिंमत लागते, धाडस लागतं आणि लोकांचे पैसे लोकांना देण्याची दानत लागते. ती दानत आम्ही दाखवली आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगतो, ladki bahin yojna कधी बंद होणार नाही. जे जे आम्ही बोललोय ते पूर्ण करणार आणि करणार. योग्य वेळी, योग्य वेळी, योग्य वेळी, योग्य वेळी, योग्य वेळी, योग्य वेळी देणार. बसा.
माध्यमं लाभार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिले होते आणि म्हणून त्याच्यामध्ये ॲप आणि पोर्टल हे दोन्हीही प्लॅटफॉर्म्स आहेत. आणि हे दोन्ही प्लॅटफॉर्म्स असताना जे ऑफलाईन फॉर्म पण जे अंगणवाडी सेविका असतील, आशा सेविका आहेत, तिथले ग्रामसेवक आहेत, वेगवेगळी जे सरकारी यंत्रणा आहे यांना सुद्धा आपण त्या तिथं लाभार्थ्यांना सोयीस्कर पडावं रजिस्ट्रेशनसाठी त्या दृष्टिकोनातून आपण हे केलेलं आहे. आणि eKYC साधारणपणे 1,74,00,000 महिलांपेक्षा जास्ती महिलांची झालेली आहे, हे मी ऑन रेकॉर्ड आपल्याला इथे सांगत आहे. 31 डिसेंबरपर्यंत त्याची मुदत आहे आणि त्याच्यामुळे कुठेही या संदर्भामध्ये रजिस्ट्रेशन करत असताना वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स आपण त्यांच्यासाठी रजिस्ट्रेशनसाठी उपलब्ध करून देत असताना कुठल्याही लाभार्थ्यांच्या आकडेवारीची कुठल्याही गोष्टीची इथं गडबड किंवा कुठल्याही पद्धतीचे याच्यामध्ये दुर्लक्ष झालेलं नाहीये.
ठीक आहे. सन्मान्य सदस्य हारून खान.
केलं अध्यक्ष महाराज, त्यांनी मान्य केलं.
आता प्रश्नाचं उत्तर दिलं ना, 5-10 मिनिटं झाले चालू आहे लक्षवेधी, 15 मिनिटं झालं.
अध्यक्ष महाराज, त्यांनी मान्य केलं, त्यांनी मान्य केलं. आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक आम्ही सगळ्यांना कामाला लावलं. यांनी टार्गेट दिलं होतं अध्यक्ष महाराज, त्यावेळेस एवढे फॉर्म भरलेच पाहिजे आणि त्या पद्धतीने त्यांनी फॉर्म भरलेत आणि बोगस भरले. तुम्ही टार्गेट दिलेलं होतं, तुम्ही टार्गेट दिलेलं होतं आणि मग तुमचं आता टॅब आणि ॲप दोन्ही त्याच्यात फरक जाणवत आहे. आम्ही काय तुम्हाला मदत केली ना, पण तुम्ही अहो सरकारच्या योजना आम्ही त्याचं समर्थन केलेलं आहे, पण याच्यात जे गडबड झालेली आहे त्याला गुन्हेगार कोण? आखरी हे जनतेचे पैसे आहेत, तुम्ही मालक नाही आहात, तुम्ही मालक नाही आहात. जनतेच्या पैशाचा हिशोब द्यावा लागेल तुम्हाला.
अजून सांगायचंय की या रजिस्ट्रेशनमध्ये कुठल्याही पद्धतीची गडबड किंवा कुठल्याही पद्धतीचे दोन आपण त्यांना माध्यमं उपलब्ध करून दिले होते. प्रत्येक योजनेमध्ये असतात ॲप आणि पोर्टल. ऑनलाईन पद्धतीनं रजिस्ट्रेशन करत असताना दोन माध्यमं ही सगळ्या स्कीममध्ये दिले जातात. आपण इतरही स्कीममध्ये तपासलेत तरी त्या पद्धतीनं आहे. आणि लाभार्थ्यांची संख्या ही सुरुवातीपासून 2.5-3 कोट, 2.5 कोटीच्या संख्येमध्येच आहे.
बरोबर आहे. हे त्याच्यात नाव आहे, त्यांचं नाव आहे. 2 मिनिटं बोलतो.
त्याच्यामुळे या संदर्भातला आता नव्याने काही आपण त्याबद्दल कॉन्ट्रोवर्सी तयार करून किंवा लाडक्या बहिणींच्या योजनेला आणखीन बदनाम करण्याच्या दृष्टिकोनातून काही वेगळे विषय इथे काढू नये आणि रेकॉर्डवर काही चुकीचं येऊ नये, अशीच माझी सभागृहाला विनंती आहे.